लाईन ओळखता येतात का, यावरती एक प्रॅक्टिकल आपण आज रात्रीला करणार आहोत. तुमच्या विहिरीचं सगळी माहिती देण्याचा प्रयत्न आज लाईव्हमध्ये असणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने म्हणजे ज्याचा प्रश्न असेल त्याचा प्रश्न त्याच्या विहिरीचे उत्तरं दिल्याशिवाय किंवा कशा लाईन आहेत हे उत्तरं दिल्याशिवाय दुसरी कमेंट करू नका. आणि आपल्या शेताची लांबी फक्त सांगा की आपल्या शेताची लांबी पूर्व पश्चिम आहे की उत्तर दक्षिण आहे. तसं आपण शॉर्ट व्हिडिओ टाकायला पाहिजे होता, परंतु वेळ नाही, त्यामुळे थोडक्यात लाईव्हमध्ये आपल्या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न आहे की नारळावर नारळामध्ये किती पॉवर आहे हे आज आपण रात्रीला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या विहिरीच्या लाईन मी पाहिल्या नाहीत, परंतु आज आजच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांच्या विहिरीला कोणत्या बाजूनं पाणी आहे आणि किती इंच पाणी आहे हे शंभर टक्के सांगण्याचा प्रयत्न आज लाईव्हमध्ये असणार आहे. तर आपण लाईव्ह या संध्याकाळी आठ ते साडेआठ या दरम्यान. तर किती पर्सेंटेजमध्ये आपण आपला अंदाज जो आहे तुमच्या विहिरीबद्दलचा किती खरा ठरतो ह्या सायंकाळच्याला आपण पाहणार आहोत. तर सर्वांनी लाईव्ह यावं एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि खरोखर तुमची विहीर कोणत्या बाजूला आहे, उत्तरेला आहे, पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, दक्षिणेला आहे की शेताच्या सेंटरमध्ये आहे, एवढं फक्त सांगा आणि परफेक्ट तुमच्या विहिरीच्या लाईन सांगण्याचा प्रयत्न आज सायंकाळच्या लाईव्हमध्ये असणार आहे. धन्यवाद. बघूयात किती पर्सेंटेजमध्ये आपल्याला घरून तुमच्या विहिरीच्या लाईन सांगण्यामध्ये यश येतं. चला सायंकाळी साडेआठ वाजता नक्की भेटूयात. व्हिडिओला शेअर करा आणि सायंकाळी आठ साडेआठच्या दरम्यान लाईव्ह या. प्रत्येकाची जी काही कमेंट असणार आहे तिचं पुरेपूर उत्तर दिल्यानंतर पुढची कमेंट घेतली जाईल. असा एक ते दीड तासाचा लाईव्ह आज सायंकाळी असणार आहे. धन्यवाद सगळ्यांना, शुभ दिवस.